महिला आपल्याकडे दोन तारखेला सकाळी प्रसूतीसाठी आली होती. मग तिला आमच्या स्त्रीरोगतज्ञांनी तपासलं. तपासल्यानंतर तिच्या पोटामध्ये असलेल्या बाळाची तब्येत ठीक नाही असं तिला लक्षात आलं. लक्षात आल्यामुळे त्यांचं शस्त्रक्रिया करण्यात आली, एल एस सी एस करण्यात आलं. आणि एल एस सी एस करण्यात आल्यानंतर त्या दिवशी ठीक होती तब्येत. दुसऱ्या दिवशी तीन तारखेला पाहिलं तर तिच्या पोटावर पोट फुगलेलं जाणवलं. त्यामुळे त्यांना दिवसभर पाहिलं, त्यांची तपासणी केली, त्यांची सी टी पण केली. त्याच्यानंतर त्या सी टीमध्ये पॅरालायटिक आलियस असं नोंदून आलं. त्याप्रमाणे त्यांच्यावर त्याच्यावर उपचार करण्यात आला आणि त्याचं ते पोटाचा सूज काही कमी वाटत नसल्यामुळे आमच्या सर्जननी तपासून पाहिलं आणि तिला पुढील उपचारासाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला रेफर केलं. रेफर केल्यानंतर तिथं त्यांना तिथं तिथल्या डॉक्टरांनी तपासून त्यांना उपचार केला. उपचार केल्यानंतर सात तारखेला त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर आठ तारखेला सायंकाळी तिचा मृत्यू झाल्याचं समजलं. त्याप्रमाणे आम्ही इथे एक समिती गठीत केलेली आहे रुग्णालय स्तरावर. ती समितीमध्ये जनरल सर्जन असेल, त्याच्यानंतर स्त्रीरोगतज्ञ असेल, त्याच्यानंतर भूलतज्ञ असेल, या तिघांची समिती असेल. ती समिती लवकरात लवकर आपल्याला त्याची चौकशी करून सविस्तर वृत्तांत आपल्या उपसंचालक कार्यालयाला पाठवतील. तसेच पोलिसाकडे सुद्धा त्यांनी एक तक्रार केलेली आहे, त्याप्रमाणे सगळं इन्व्हेस्टिगेशन होईल. त्याच्यानंतर एक निष्काळजीपणाची जी समिती असते त्याला आपला नेग्लिजन्स कमिटीची मिटिंग मिटिंग असते, त्याच्यामध्येही ठेवलं जाईल आणि ते चौकशी झाल्यानंतर सगळ्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
शाळेत पण अशीच एक घटना आपल्याकडे घडलेली होती. अ, नंतर शासकीय महा महाविद्यालय व रुग्णालयामध्ये त्यांना रेफर करण्यात आलेलं होतं. अ, तसाच प्रकार पुन्हा आज घडतोय आणि अ, नातेवाईकांनी असा आरोप केलेला आहे की चौकशी समिती अ, त्यांनीच ऑपरेशन करायचं आणि त्या तीच समिती नेमायची, तर त्यांना ती समिती मान्य नाही आहे. तर नेमकी
नाही, त्याप्रमाणे त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. बदल करून त्याच्याकडे सुद्धा आपण एक प्रत दिलेली आहे चौकशी समितीमध्ये कोण सभासद असतील. आपल्या जिल्हा लेवलला जे डॉक्टर्स उपलब्ध असतील त्यांची आपण समिती करतो. त्याच्यानंतर ह्यानंतर आमच्याकडे एक मॅटर्नल डेथ ऑडिट पण होतं. दोन प्रकारचे ऑडिट होतात. एक मॅटर्नल डेथ म्हणजे आमच्या अंतर्गत एक डी एच ओची वगैरे सगळ्यांची कमिटी असते, त्यामध्ये सुद्धा निर्णय घेतले जातात कशामुळे मृत्यू झाला बाबा. दुसरं नेग्लिजन्स कमिटी आहे. नेग्लिजन्स कमिटीमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये पण आहे, जिल्हा शल्य चिकित्सकामध्ये पण आहे. आता त्या त्या उच्च लेवललाही तपासणी होईल.
पी एम रिपोर्टमध्ये काय आलं आहे?
पी एम रिपोर्ट मी काय पाहिला नाही. पी एम रिपोर्ट मिळाल्यानंतर त्याचाही त्या चौकशीमध्ये अंतर्भूत केला जाईल.
आणि सर, काय नेमकं कारण, म्हणजे काय झालं नेमकं इथं? कारण इथे त्यांची हे झाली होती, काय अं, आपलं प्रसूती झाली होती.
हो हो
प्रसूतीच्या दरम्यान काय झालं नेमकं, काय कॉम्प्लिकेशन होते ते थोडंसं सांगा ना.
कॉम्प्लिकेशन प्रसूती प्रसूती नाही, त्याला सीझर केलं होतं.
हम्म.
सीझरच्या वेळेस काहीच कॉम्प्लिकेशन नव्हते.
मग नंतर काय झालं नेमकं आणि का आपण तिकडे रेफर केलं?
नंतर ती नंतर तिच्या पोटावर सूज आली. पोटावर सूज आल्यामुळं तिच्या आपण सगळ्या तपासण्या करून घेतल्या. तपासण्या करून घेतल्यानंतर मग त्याच्यात पॅरालायटिक आली असं आलं. ते आल्यामुळं आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला रेफर केलं.
पॅरालिटिक
सिझेरियन सिझेरियनमध्ये आतड्यांना छिद्र पडलं असं नातेवाईकांचा आरोप आहे.
म्हणजे आते आतडे शिवले गेले सिझेरियन करताना असं नातेवाईकांचा आरोप.
तसं तसं ऑपरेशन झालं, त्यामध्ये काही आढळून आलेलं नाही. ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांना पण विचारलं आम्ही, तसं काही आढळून आलेलं नाही.
पण त्यांचं म्हणणं आहे की याच्यात पीएम रिपोर्टमध्ये तसं आलंय
मग ते चौकशी होईल, त्याच्यात उच्चस्तरीय चौकशी होईल, त्यामध्ये निष निष्पन्न होईल.
ओके.
आपल्याकडे रेफर करण्याचं पण प्रमाण जास्त वाढलेलं आहे, म्हणजे मिनी घाटीतनं घाटीमध्ये अ, पाठवण्याचं नेमकी.
हल्ली.
पेशंट वाचवणे हा आपला प्रश्न पहिला दृष्टिकोन असला पाहिजे. पेशंट आणि माता दोन्हीही सुरक्षित असणं महत्त्वाचं आहे. आमचे जे डॉक्टर असतात त्यांना त्यांच्या सदुपयोग बुद्धीचा वापर करून, त्याचा ज्ञानाचा वापर करून उपचार करत असतात. त्याप्रमाणे ते पेशंट चांगला होतो. त्यांना जर अवघड वाटत असेल तरच पेशंट रेफर केला जातो, अन्यथा रेफर केला जात नाही.
सर, तो पीएम रिपोर्ट.